गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी मानसी आणि स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आज सगळे? I hope तुम्ही सगळे ठीकच असाल. आणि आता मस्त मस्त आवरून मी चालली आहे ऑफिसला. आज मी कुठं चालली नाही आहे, कॅज्युअलच ब्लॉग आहे माझा हा. तर ऑफिसला जाण्याच्या आधी नेहमीप्रमाणे मी माझ्या देवांची पूजा केलेली आहे, नमस्कार घेतला आहे आणि मी आता निघालेली आहे.
नेहमीसारखं किती लवकर उठत, जो व्हायचा तोच टाइम होतो. ओके, गुड मॉर्निंग सपना.
Good morning.
चलो, किती लवकर उठत तरी जो व्हायचा तोच टाइम.
Hi. Same time उठणार आज.
हे बघा किती सुंदर असं ॲटमॉस्फिअर आहे बाहेर, खूप छान वाटतं असं सकाळी सकाळी फ्रेश. पण ना माझ्याकडनं नेहमी असंच होतं, मी किती जरी लवकर याचा प्रयत्न केला ना, मला जो व्हायचा तोच टायमिंग होत असतो. म्हणजे मी अगदी सकाळी सातला उठून जरी आवरलं आणि लवकर निघायचा प्रयत्न केला तरी लॉग इनच्या एक दोन मिनटं आधीच येऊन पोहोचणार. उलटा लेट होतो, पण कधी लवकर नाही आली मी अशी. आता आम्ही ऑफिसला पोहोचलेलो आहे आणि ऑफिसला पोहोचल्यावर ॲज युजल नेहमीसारखं हेक्टिक असतं. सो नेक्स्ट भेटते मी तुम्हाला ऑफिस झाल्यावर.
हो, फायनली
तर इथे माझं ऑफिस सुटलेलं आहे आणि तुम्ही तर बघू शकता किती छान असा अवतार झालेला आहे माझा. जशी मी येताना दिसते तसं आता दिसते का.
शी is Aksa my
आणि ही अक्सा आहे, हिच्यासोबत मी कधी मधी जात असते. जसं तर रोजच जाते, पण मग ती नसली तर मग मी ऑटोने येते.
हळू बाबा बाबा.
तर सात वाजता मी नेहमी लॉग आउट करते आणि संध्याकाळच्या वेळेस बरीच अशी ट्रॅफिक पण लागते आम्हाला जाताना.
फायनली आम्ही घरी आलेलो आहे.
हम्म.
ऑफिसला जाताना कसं जातो आणि येताना असं वाटतंय दोन तीन घरातले कामं करून आलोय आपण.
माझं नको, मला नको दाखव. का गं मागं मागं फिरती, मला नको दाखवू.
हॅलो गाईस, बसली मी आता फ्रेश होऊन, देवपूजा वगैरे झाली आणि असं मस्त रिलॅक्स बसली. ऑफिसवरनं आल्यावर आधी रिलॅक्स रिलॅक्स होते आणि मग स्वयंपाकाला लागते. तर माझा विचार करते काय बनवू काय बनवू, विचार चालू आहे की दालबट्टी बनवावं, पण कधी बनवलेली नाही आहे. पण कशी बनवता ते बघितली आहे, कारण सपनाने येताना घरून पीठ आणलं आहे. तर मग खूप दिवस झाले तिने ते पीठ आणलं आहे, दरवेळेस चालू बनवू बनवू, पण आज असं वाटतंय हां ओके.
मानसी मी बनवेल तळण. मानसी मी तळण.
सपना रेडी आहे खाण्यासाठी आणि ती म्हणते की तू कर मी तळते. तर चलो फिर बनाते हम दाल बाटी. मला माहिती नाही आहे मी कशी बनवणार आहे, कारण पहिल्यांदाच हा प्रयोग करते. Let's go. हे बघा, हे आहे पीठ दालबट्टीचं, जे की सपनाने घरून आणलं आहे. ह्याच्यामध्ये गहू, मका, अजून काय काय ॲड केलं आहे मला नाही माहिती, पण असं जाडसर थोडंसं पीठ आहे. आणि ह्याच्यात मी थोडंसं ॲड करणार आहे. एक मिनिट चमचा नाही आहे.
थोडंसं सोडा, बेकिंग सोडा आणि आपलं मीठ. सपना मीठ देतेस का? याच्यात मसाल्याच्या डब्यात मीठ नाही आहे. आणि हे जे पीठ आहे ते मी कोमट पाण्यासोबत मळणार आहे.
माझी मला लागलं.
काय झालं? मग हिला एक काम सांगा आणि ते हाताला लावून लागून घेत राहते.
अगं कातडच निघलं.
तुम्हाला एक दाखवायचं आहे हा चमचा, जो की निकिताचा आहे. खूप दिवसापासून दाखवायचा होता. तिचा खेळण्यातला चमचा आहे तो आणि ती अजूनही तो वापरते. असंच. अगं बाई, कसं काय लागलं?
काय माहिती.
जसं लागलं का सपना? कसं काय लागलं पण?
अगं ते फर्निचरचं ते वरचं लागलं मला.
जरा वेळ बस, गार पाणी सोड हातात. सो चला, मीठ वगैरे टाकलं मी, थोडं कमीच टाकलं कारण आपण वरणात असे कुस करून खाणार आहे. हे वरणात असतंच. आणि मीठ हे आहे कोमट पाणी आणि मस्त आता मी असं मळते. सपना, तुझ्यात पहिल्यांदा बनवते बरं मी,
हा. काय बोलती?
पहिल्यांदा बनवते दालबट्टी.
चांगला एक्सपेरिमेंट.
आणि काकूंनी या पिठामध्ये ऑलरेडी ओवा पण ॲड केलेला आहे. हां, मला प्रश्न पडला होता माझ्याकडं ओवा आहे का नाही, पण ऑलरेडी या पिठात होता. बघा, मी असं ऐकलं जास्त घट पातळ नसतं बनवायचं, थोडं घट्टच ठेवायचं असतं हे पीठ, कारण आपण या पिठाला परत नंतर शिजवणार आहोत.
मी वरणासाठी काय काय कट करू? कांदा वगैरे कापू?
तू कांदा घे, टोमॅटो घे, हिरवी मिरची, लसूण सगळं कट करून दे. सपनाला तर वरण बनायला बनवायला लावते. खूप जास्त असं पातळ नको व्हायला म्हणून मी थोडंसं हाता हातानेच पाणी घेते.
चाकू कुठे आहे? तो ब्लॅक कलरचा माझा चाकू कुठे आहे?
तेलाच देते का गं? हात दुखायला लागला माझा.
हे बघा, असं माझं फायनल पीठ रेडी झालेलं आहे. बघू शकता, जरा घट्टच आहे. आता आपण ह्याचे असे गोल बनवून घेणार आहोत. Let me show you how it's. हे बघा, मी असे गोल गोल बनवून घेते. प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी असते, पण सध्या तरी मी हीच बघितली आहे.
माझे कधी करायचं?
तीन चार शिट्ट्या होऊ दे.
मिरची उभी कापू का आडवी कापू?
हां,
मिरची उभी कापायची का आडवी कापायची?
एक काम कर, मिरची, लसूण आणि आलं दळून घे, मिक्सरमध्ये कर.
मिक्सर.
मिरच्या चांगल्या घे बरं, चांगल्या मिरच्या घे.
हा, लसूण काढावं लागेल. Where is लसूण?
तिथं बघ रेड याच्यामध्ये.
काय रेड याच्यामध्ये?
अगं ते रेड पिशवी ना, त्याच्यात लसूण ठेवलेलं आहे.
ठीक आहे, बघ हा. कसं करायचं?
हे बघा, मी अशा प्रकारे पिठांचे असे गोल गोल बनवून घेतले. जास्त मोठे नाही करायचे, असे जाडसरच ठेवायचे आहेत. आणि सपना,
आ,
हिला तुम्ही आज पहिल्यांदा बघताय माझ्या ब्लॉगमध्ये. ही सपना आहे, खूप दिवसाआधीच आली आहे. आणि हिच्याबद्दल आता कायच सांगू, सांगेल कधीतरी. <laughs> हिचे कारनामे नाही, हिचे खूप कारनामे आहेत, ते सांगेल मी.
तुझ्याकडे शब्द नाही का माझ्यासाठी?
चलो रेसिपी को कंटिन्यू करते हैं. आणि तुरीची आणि मुगाची डाळ लावली आहे आणि इथं मी ठेवलं आहे पाणी. आता ह्या पाण्यामध्ये आपण ह्या बट्टी सोडणार आहोत. ते मी दाखवते कशा सोडायची ते. अजून याला उकळी नाही आली, उकळी आल्यावर आपण या बट्ट्याच्यात सोडणार आहेत. सो गाईस, बघू शकते तर पाण्याला अशी उकळीच फुटते छान. त्याच्यात आपण हे एक एक सोडून द्यायचं. येस, हे मी आता सोडलेले आहेत आणि मी आता याच्यावर झाकण ठेवणार आहे. पाच मिनटं मी फुल गॅसवर, पाच मिनटं मी स्लो गॅसवर असं मी करणार आहे. सो मी आता इथे गॅस बंद केलेला आहे आणि अशा प्रकारे बघा अशी फुगून वर आलेली आहे ती. आता मी याला थोडं थंड होऊ देते. हे बघा, मी असे इथं बट्टी काढून ठेवले आणि गार व्हायला इथे ठेवलं आहे मी. आणि हे पाणी आहे, हे पाणी फेकून नाही द्यायचं, हे असंच ठेवायचं कारण ते आपल्याला नंतर लागणार आहे. आणि आता ह्याच्या मी बारीक पीसेस करणार आहे. Let me show you करणार आहोत. बघा, अशी गोल गोल असे छानपैकी कट करायचे. ही आहे डाळ जी मी नॉर्मल आपली तुरीची आणि मुगाची डाळ. हे सगळं डाळीत टाकायचं सामान आणि आलं लसूण, आलं लसूण आणि मिरची, थोडंसं खोबरं. आणि तर सपना मस्त बट्टी तळते
हेल्मेट आहे, हेल्मेट आहे का ग?
गॉगल आहे, गॉगल ठीक आहे.
हा आण बरं.
आणि याला थोडंसं ब्राऊन होईपर्यंत तळायचं.
आणि मी खाणार आहे.
आणि निकिता नेहमीसारखंच खाणार.
ही बघा आल्या आल्या हावऱ्यासारखी खायला लागली.
काय डायटिंग करशील का तू आणि मला करवशील?
अगं ही आली तेव्हापासून माझं दोन किलो वजन वाढलंय ग.
वजन कमी करायचं. मी तर ग्रीन टी प्यायचं रोज टार्गेट ठेवलं होतं आणि तू हे खाऊ घातलं मला आल्यावर.
मग आता ती इतकं मला वाटत नाही मानसी जोपर्यंत माझ्या सोबत आहे तोपर्यंत माझं वजन कमी होईल. ती रोज रोज इतके छान छान भाज्या करते तर मग माझं वजन कसं कमी होईल?
गाईस
चलो
इग्नोर. आता यांना ब्राऊन होईपर्यंत असं तळत राहायचं. चला ही तळतीये तर ना मी डाळ बनवून घेते. सपनाचं जेव्हा तळण चालू आहे तिथं आपण आता डाळ बनवून घेऊ. तर नेहमीप्रमाणे ॲज युजल कढई घेऊन त्याच्यात मी तेल टाकलेलं आहे. आता हे तेल थोडंसं तापू देते. तेल तापलेलं आहे. Then I added जिरा आणि इथं पण इथं तळणं चालू आहे. बघा असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत असं तळायचं आहे. येस, जिरं मोहरी जे आपलं नेहमीचं असतं आणि कढीपत्ता. <laughs>
जाळती का मला? माझे सगळे
त्याच्यामध्ये ही पेस्ट थोडंसं याला हलवायचं. त्याच्या म्हणजे तुम्हाला जसं वरण बनवायचं तुम्ही तसं वरण बनवू शकता. हे मी माझ्या पद्धतीने बनवते वरण.
हे हे टाक ना, Some ginger garlic paste.
<laughs> आमच्याकडं काय म्हणतात, हां, आलं जे होतं ते अवेलेबल नव्हतं.
होतं
होतं का? मग तू पेस्ट काय ॲड केली?
कंटाळायचं.
बघा मी जेव्हा अशी अशी करते ना त्या माझी आई मला खूप बोलते बरं का. ती म्हणते काय असं भांडं भरवते पूर्ण. सो इज्जतीत आता मी असं असं करते.
मनीषाने याच्यात हे पण टाकले होते शेंगदाणे, काय करू?
नाही, शेंगदाणे नाही टाकत.
ओके, आता हे थोडंसं होऊ राहिलं तर मी याच्यामध्ये कांदा ॲड करते. आता इथे दोन कांदे मी चिरून घेतलेले आहेत मीडियम साईजचे, ते पण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवायचे छान. इथे मी टोमॅटो पण ॲड केलेत. आता हे पण थोडा वेळ शिजू देते. त्याच तेलात सपना पापड पण तळते. आता ठीक आहे, बऱ्यापैकी आपल्या भाज्या शिजल्या. ह्याच्यात मी ॲड करते हळद अर्धा चमचा, तुम्ही तुमच्यानुसार घेऊ शकतात. मी वरणात पण हळद ॲड करते, त्याच्यामुळे मी याच्यात काही जास्त हळद टाकत नाही. Then एक चमचा मिरची, त्यात ऑलरेडी हिरव्या मिरच्या दळून टाकलेल्या, त्याच्यामुळं मिरची थोडी कमीच टाकली. हा कांदा लसूण मसाला, ही धणे पावडर, त्याला मी थोडं पक पकू देते.
सो फायनली
अशा प्रकारे या बट्ट्या बघा, असं उचल ग, बघा किती क्रिस्पी झालं त्याच्या आवाजावरूनच. काय माहिती मला तिखट खूप आवडतं. आता त्याच्यामध्ये मी डाळ ॲड करते आणि हे जे बट्टीचं जे पाणी होतं, ज्याच्यामध्ये बट्टीचा पूर्ण अर्क उतरला आहे, त्याने हे असं वरणाच्या भांड्यात टाकायचं कुकरमध्ये. आपण जसं नॉर्मल पाण्याने धुवून टाकतो ना, तसं हेच पाणी वापरायचं आहे, पाणी टाकून द्यायचं नाही वरणामध्ये, त्याच्यामुळे वरणाला एक वेगळी टेस्ट येते. तुम्हाला आता इथे मी कोथिंबीर पण ॲड केली आणि ऑलमोस्ट झालंच आहे, विसरून जाते फ्लॅश ऑन करायचं. आणि इथे राईस लावलेला आहे, कारण तिला राईस पण खायची इच्छा झाली होती.
हे बघा, अशा प्रकारे छान अशी थाळी बनवलेली आहे आणि ते मी देवाला दाखवते. टेस्ट सांग मला, तुमचे हे घेऊ दे, फीडबॅक घेऊ दे निकिता.
एकच नंबर झाला.
अशा प्रकारे दाल बट्टी एक नंबर झालेली आहे आणि आम्ही तिघींनी पण पोट भरून जेवण केलं.
नको घेऊ.
का सपना आली आहे मस्त रूममध्ये आणि तिचं झाडू मारायचं काम चालू आहे. कशी झाली दालबट्टी?
एक नंबर.
आमच्या तिघींना पण दालबट्टी खूप आवडली. पहिल्यांदाच बनवली पण खूप छान झाली. आणि मेन म्हणजे ना पीठ खूप चांगलं होतं दालबट्टीचं, जे की सपनाच्या मम्मीने दिलं होतं.
शब्द नाही आहे मेरे पास.
का मम्मीला रेसिपी विचारशील ना त्या पिठाची कसं बनवायचं ते.
येस.
खूप असं मस्त पीठ होतं, त्याच्यामुळे पटकन झाली ती, म्हणजे जास्त वेळ नाही लागला की हे टाकू का ते टाकू. आयतं पीठ होतं, पीठ मळलं आणि तुम्ही बघितलंच कसं गेलं ते. सो अशा प्रकारे मी हा ब्लॉग एंड करते आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं बाई, सबस्क्राईब करा ना राव, वाढू द्या की माझे बी सबस्क्रायबर जराशे. सो आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. बाय बाय, टेक केअर आणि गुड नाईट, शुभरात्री.